नेते राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख वैरागनगर पंचायतीचे उपनगराध्यक्ष निरंजन मालक गुंकर आजच्या सभेला उपस्थित असलेले आपले लाडके ओम दादा जिल्हाध्यक्ष विश्वास देव व्यासपीठ देवी असं केले बंद बघायला तर आपण मनोज चिरंगे पाटील यांच्यावरती भाजपनं हल्ला केला तसंच सोयाबीनचे भाव असतील कांद्याचे भाव असतील ह्याचा आपण विचार केला पाहिजे आणि ह्या कमळाबाई आणि या धनुबाईला आपण काय पाहिजे की ही आता खरंच पिटून उठली आहे जशी खासदारकीला उठली होती त्यापेक्षा सुद्धा जास्त उठलेली आहे आणि आपण ह्या कमळाबाई आणि या ह्या विस्तार केला दाखवून द्यायला पाहिजे की किती पिटू उठले सांगतो की मशाले पुढचं चिन्ह बटन दाबून आपण जास्तीत जास्त मताने निवडून द्यावं आणि साहेबाला आमदार पण आपण करणारच आहे पण जिल्हा अध्यक्ष आहेत ओमदा आहेत त्यांनाही विनंती आहे की आपण साहेबाला मंत्री पण द्यावं आणि आमचा वैराग तालुका करावा वैराग आमचं ग्रामीण रुग्णालय करावं आणि आपण तहसील करावं एवढंच आपण करावं एवढंच मी वैराक्षा मध्ये विनंती करतो आणि अजून एकदा हात जोडून विनंती करतो की मशाने पुढचं बटन दाबून जास्तीत जास्त मताने विजयी करावं एवढंच सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्र धन्यवाद मदत